सातपूर औद्योगिक वसाहत परिसरातील संतोषी माता नगरमध्ये आज दुपारी 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने वार करून एका तरुणाचा खून केल्याच्या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मृतदेहाचा घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह तत्काळ जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. संतोषी मातानगर परिसरात राहणारा 22 वर्षीय करण तुकाराम शिंगाडे असे खून झालेल्या युवकाचे नाव असल्याची माहिती पुढे आली असून आई वडील तसेच दोन भावांसोबत मयत या ठिकाणी राहत होता. कौटुंबिक वादातून मोठ्या भावानेच लहान भाऊ करण याचा खून केला असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तर संशयिताला सातपूर पोलिसांनी प्राथमिक माहितीच्या आधारे ताब्यात घेतले असून या खून प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हे पुढील तपास करीत आहेत.